राम राम बंधू भगिनींनो, नाना वाघ धन्वंतरी बाग ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधांचा फक्त प्रचार आणि प्रसार झालाच नाही आणि तो होणे गरजेचं होतं, पण त्याला अन्य कारणं झाले, त्याच्यामुळं याचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. तर याचा प्रचार आणि प्रसार होणं ही काळाची गरज आहे. तर बंधू भगिनींनो, ह्या अशा अनुभवसिद्ध वनस्पतीचे आमच्याकडं बिया मिळतील. बिया तर फुकटच मिळतात, पण रोपंही मिळतील. तर बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला एक अशा अनुभवसिद्ध वनस्पतीचं दर्शन घडविणार आहे आणि तिचे औषधी उपयोगही सांगणार आहे. तर आपल्यासमोर हे जी दिसते ना वनस्पती, हिचं नाव कळलावी. काय तर हे कळलावी साधारणपणे करमुळे इतके जाड तर काय होत नाही. एकदा पाऊस पडून गेला की हा कळलावीच्या कंदाला अंकुर फुटून याचे झाड तयार होतं. तर ह्या कळलावीला आधाराची गरज असते, म्हणजे हे याला टाईप म्हणलं तरी चालेल. काय तर मग याला याला पाय नसतात. मग ह्या कळलावीचे हे जे पानं आहेत ना, हे बिनदेठाचे पानं असतात आणि पुढं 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 ह्या पानाला असा शेंडा असतो आणि ह्या शेंड्याने इतर वनस्पतीला धरून, म्हणजे वनस्पतीच्या आधाराने ही आपली वर वर तिला जितकं वाढायचं तितकं वाढते. साधारणपणे ही 8, 10, 7-8 फुटापर्यंत, 10 फुटापर्यंत बी हे वाढू शकते. तर हे कळलावीचे आता तुमच्या समोर आता हे फुलं बघा, फुल लहान अवस्थेत असताना असं असतं, याच्या पोटापेक्षा थोडी मोठी अवस्था झाली की हे असा रंग येतो त्याला. त्याच्याही पेक्षा मोठ्या अवस्थेमध्ये गेलं तर हे असा रंग येतो. म्हणजे हे कळवीमध्ये लाल, पिवळी, भगवी, केसरी असे एकाच फुलामध्ये असे मिश्र रंगाच्या छटा दिसतात. आणि हे रंगसुद्धा कालांतराने बदलत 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 शेवटी फक्त असे लाल रंगाचं फुल दिसतं आणि त्याच्यामुळं हे फुल खूप मनमोहक वाटतं हे. तर बंधू भगिनींनो, तर आता मी ह्या कळलावीच्या तुम्हाला औषधी उपयोग सांगणार आहे.
आता कळलावी म्हणलं की माणसाला थोडी भीती वाटते की ही वनस्पती कळलावीत असावा, पण माणूसनी त्याचा अर्थ करून घेतला नाही म्हणून तो वेगळा अर्थ निघाला. तर ही कळी लावणारी नाही, तर ही कळ आणणारी आहे, म्हणून हिचं नाव कळलावी पडलं. प्रत्येक वनस्पतीला नावं असतात, ते नावं उपयोगावरून, गुणावरून पडलेले असतात. तर तसंच ह्या कळलावीचं तिच्या उपयोगावरून नाव पडलेलं आहे. आता तिचं नाव कसं पडलं ते सांगतो मी तुम्हाला. तर ह्या ज्या स्त्रीचे पूर्ण दिवस भरले आणि ते बाळंत व्हायना, मग कळा आल्याशिवाय तर काय बाळंत होऊ शकत नाही ना. आणि मग कळा येण्याकरता ह्या कळलावीचा कंद एका दोऱ्याला बांधून कमरेला जर बांधला तर स्त्रिया नैसर्गिकरित्या बाळंत होतात. हे पहिल्यापासून लोकांना माहिती आहे, फक्त ह्या वनौषधीचा प्रचार झाला नाही, प्रसार झाला नाही. तर ह्या वनस्पतीचा कंद कसा असतो हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हिचं हे काम झालं. दुसरं काम असं आहे, काही जनावरांचं अंगदारी येत असतं, मग अशा टायमाला काय करतात, ह्या कळलावीच्या पाल्याचा रस काढून हाताला चोळतात आणि ज्या जनावराचं अंगदारी येतं तर अशा हाताने त्या अंगाला नुसतं स्पर्श करतात आणि तेच हात घेऊन त्या जनावरांना पुढं नेऊन दाखवतात. असं केलं की जनावरचं जे बाहेर आलेलं अंग असतं ते आपोआप नैसर्गिकरित्या आत जातं आणि आता एकदा आतमध्ये गेलं की ते स्थिर राहतं. अशी हे कळलावी दोन प्रकारे काम करते. आता मी ह्या तुम्हाला कळलावीचा कंद कसा असतो आता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बा बंधू भगिनींनो, हे खांता खांता हा कंद तुटला माझ्याकडून, म्हणजे कंद नाही तुटला पण झाड तुटलं, तर असे खाली कंद निघत असतात. हे कंद साधारण इंग्रजी व्ही या आकाराचे कंद होत असतात आणि ह्याच कंदाचा औषधामध्ये वापर करतात. बाळातनीच्या कमरेला हा जो कंद बांधलेला आहे ना, तो बाळांत एकदा झाली म्हणजे आपलं काम झालं की हा कंद सोडून टाकून द्यावा लागतो, नाही तर कळा येणं चालूच राहतं. याच्याकरता हे जबाबदारीने बाळातीन एकदा बाळांत झाली का हा कंद कमरेचा सोडून टाकून द्यावा लागतो.
तर बंधू भगिनींनो, याचा अजून एक उपयोग असा आहे की माणसाला गंडमाळा होतात, बद होतो. मग अशा वेळेस काय करतात, हा कंद पाण्यात उगाळून गंडमाळा, बद यावर जर त्या उगाळून याचा लेप केला तर गंडमाळाही नाहीशा होतात आणि बदही नाहीसा होतो. तर बंधू भगिनींनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आम्हाला नवीन अनुभव सिद्ध वनौषधी दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.